भारतामध्ये कायदा मोठा आहे. इथं उज्ज्वला थिटे महत्वाच्या नाहीत, इथं Rajan Patil महत्वाचे नाहीत, इथं निवडणूक आयोग मोठा आहे. खरं तर भारतीय संविधानानं जे हक्क अधिकार घालून दिलेले आहेत, भारतीय राज्यघटनेची प्रत्येक ओळ या देशातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्क अधिकारांवर त्या ठिकाणी विश्वास ठेवण्याचं काम करते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीचा रंगारंग पाहायला मिळतोय, तू बडा की मैं बडा, प्रस्थापित राजकारणी सर्वसामान्य उमेदवारांना दाबण्याचा प्रयत्न करतात, प्रस्थापित राजकारणी पळवापळवीचं काम करतात, पैशाचा खुलेआम वापर होतोय, वाटप होतोय. अनगर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जी महिला उमेदवार इच्छुक होती तिला निवडणूक अर्जाचा फॉर्म भरेपर्यंत तिच्यावर वॉच ठेवला जात होता, तिच्यावर पाळत ठेवली जात होती, तिला फॉर्म भरू दिला जात नव्हता. शिवनीती करून ती महिला तिथपर्यंत पोहोचली मुलाला सोबत घेऊन. आणि सत्ताधारी पक्षाचा एक माजी आमदार ज्याची त्या तालुक्यात शहरामध्ये दहशत आहे, तो आपल्या सुनेला निवडून आणण्यासाठी ज्या पद्धतीचे प्रयत्न करत होता, आज या सगळ्यांवर निवडणूक बिनविरोध करून सुद्धा तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी कायद्याला महत्व दिलं. या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करणार आहे, कारण उज्ज्वला थिटे महत्वाच्या नाहीत किंवा राजन पाटलांची सून महत्वाची नाही, इथं कायदा महत्वाचा आहे. आणि कायदा काय सांगतोय, माननीय न्यायालय काय सांगतंय किंवा आपल्या घटनेच्या नियमावली काय सांगतात, इलेक्शन कमिशनचे नॉर्म्स काय सांगतात, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि तुम्ही जर कायद्याचा गैरवापर करणार असाल, तुम्ही जर कायदा मोडणार असाल, तुम्ही दादागिरी करणार असाल, तुम्ही पैशाच्या मस्तीवर जर काही करत असाल किंवा तुम्ही जर पदाचा दुरुपयोग करणार असाल, तर बाबा हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हजारोंच्या अधिकाऱ्यांच्या त्या फौजेमध्ये शेकडो लोक जरी भ्रष्टाचारी असतील, सिस्टीमशी त्यांनी सेटलमेंट केलेली असेल, पण असे काही लोक असतीलच ना ज्यांचा कायद्यावर, सिस्टीमवर, प्रशासनावर विश्वासच नाही. तर जे चालवतात ते लोकशाही मार्गाने चालवण्याचा प्रयत्न करतील. आणि अशीच माणसं आज मला या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय गोंधळ घालून सुद्धा, काही लोकांनी गुलाल उधळून सुद्धा, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला बोट वाजून चुटकी देऊन सुद्धा आज फजिती ज्या पद्धतीची झाली, ती बिनविरोध निवडणूक जाहीर केलेली आणि जी महिला उमेदवार लढत होती तिचा फॉर्म बाद करून सुद्धा लोकशाहीनं त्या ठिकाणी यश मिळवलं. कायद्यानेच या सगळ्या गोष्टी आवाक्यात आणल्या. त्याचं कारण सुद्धा आहे, इलेक्शन कमिशनला कुणी हलक्यात घेऊ नका. जरी आपलं मत असलं सत्ताधाऱ्यांचं, सध्या इलेक्शन कमिशन हे मनासारखं काम करतंय, बाहुलं होतंय वगैरे वगैरे, प्रत्येक विरोधी पक्षातला नेता वल्गना करतोय तुमच्या माझ्या सहित, तरी सुद्धा मला असं म्हणायचंय, पण चांगल्या लोकांनी पदावर बसून जर चांगलं काम केलं तर कायद्याचं रक्षण होणार आहे की नाही, या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी Santosh Shinde. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनगर नगर परिषदेची निवडणूक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज त्या निवडणुकीचा गेल्या 15-20 दिवसामध्ये जो काही कारभार सुरू आहे त्याच्यावर प्रत्येकाचं लक्ष आहे. तुमचं माझं असणं साहजिक आहे. याच नगर परिषदेमध्ये उज्ज्वला थिटे नावाच्या एक उमेदवार होत्या, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज त्या भरणार होत्या, परंतु त्या पक्षाच्या एबी फॉर्मच्या त्या सगळ्या गोंधळामध्ये युती होणार, आघाडी होणार वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोंधळामध्ये जे प्रस्थापित लोक असतात ते नेहमी इतर उमेदवारांना दाबून ठेवण्याचं काम करतात. फॉर्म मागे घ्यायचं तर लय लांबची प्रक्रिया, अगोदर फॉर्म भरूच दिला जात नव्हता. त्या महिलेला दबाव आणला जात होता, फोन करून धमकावलं जात होतं, तुम्ही भरायचं नाही, तुम्ही या प्रक्रियेत थांबायचं नाही वगैरे वगैरे, भलती दबाव प्रक्रिया राबवली गेली होती. हे मी पहिलं सांगतोय सुरुवातीचं. परंतु तानाजी मालुसरे ज्या पद्धतीनं लढत होते आणि शिवाजी महाराजांची साथ ज्या पद्धतीनं त्यांना होती, तसं उज्ज्वला थिटे नामक महिला ज्या पद्धतीनं लढत होत्या, इथं मात्र मुलाची साथ होती. पक्ष वगैरे बाजूला ठेवा, मला त्यांच्याबद्दल काही देणं घेणं नाही, परंतु एक महिला लढतीये आणि एक प्रस्थापित सत्ताधारी पार्टीचाच, हे दोन्ही सत्ताधारी पार्टीचे तसं म्हणायला गेलं तर, पण स्थानिक लेवलचं राजकारण असल्यामुळे ह्यांचं वितुष्ट आलेलं, तिथल्या काही नेत्यांची स्थानिक त्यांची दुश्मनी सुद्धा. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये झाली गोष्ट अशी की त्या थिटे नावाच्या महिलेला फॉर्म भरूच दिला जात नव्हता, तरी सुद्धा उद्या सकाळी फॉर्म भरायला जायचं आहे आणि शेवटची तारीख आहे. रात्रभर त्या महिलेनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आयुध वापरली आणि आपल्या पोराला सोबत घेऊन त्या पहाटे त्या कार्यालयामध्ये पोहोचल्या, तिथंच थांबून राहिल्या. शेवटी निवडणूक आयोगाचं कार्यालय असल्यामुळे एकदा तुम्ही गेटच्या आतमध्ये आला तर तुम्हाला काही कुणी अडवण्याचा संबंध नाही. त्यात कशा तरी पोहोचल्या, त्यांनी फॉर्म सुद्धा भरला, सगळं तपासलं आणि एक सूचकाचा तिथं उल्लेख नव्हता या कारणास्तव. आणि मग बाकीच्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरले आणि ज्यावेळेस विड्रॉ करायची त्याच्या अगोदर एक प्रक्रिया असते फॉर्म पडताळणीची, त्या या सगळ्या ह्याच्यामध्ये जी प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कारण तिकडे Rajan Patil विरुद्ध उज्ज्वला थिटे असा हा सगळा संघर्ष होता आणि त्याच्यामध्ये त्या लढणाऱ्या बाईला प्रचंड त्रास सहन करावा लागला. त्यांचं असं वैयक्तिक स्टेटमेंट होतं की जीवे मारण्यापर्यंत ही लोक म्हणजे गेली असती वगैरे तत्सम सगळ्या गोष्टी. एक कर्तृत्ववान महिला ज्या पद्धतीचा संघर्ष करते हे मला भावलं, म्हणून मी या मुद्द्यावर चर्चा करतोय. आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा फॉर्म एका अपक्ष उमेदवारांनी आक्षेप घेतल्यामुळं बाद केला. त्या अस्वस्थ झाल्या. आता ज्या महिलेनी फॉर्म भरताना जो काही संघर्ष केला त्या महिलेला शेवटी फॉर्म रद्द होण्याची नाचक्की आली, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? बर, राजकीय पक्षांच्या उमेदवारांचे फॉर्म त्यांना सूचक, अनुमोदक किंवा एबी फॉर्म असल्यानंतर बाकीच्या गोष्टीचा काही तसा संबंध नसतो, दोन सूचकवर काम त्यांचं भागत असतं. जर अपक्ष असतील तर 10 लोक लागतात, हे निर्विवाद सत्य आहे. आता ह्यांनी तर ती सगळी प्रक्रिया पूर्ण केली होती. ह्यांचं असं म्हणणं आहे की कागद आमचा बदलला गेला किंवा काहीतरी यांनी गडबड केली आणि मग त्या जिल्हा सत्र न्यायालयाकडे गेल्या. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्यांनी याच्यावर आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला, पण ज्यावेळेस तुम्ही इलेक्शन कमिशनकडे ह्या गोष्टी चॅलेंज करता, तुमच्या खालच्या सिस्टीमवर ऑब्जेक्शन घेतलं जातं, त्यावेळेस मात्र डिस्टर्ब होतं. आणि याच वेळी एक गोष्ट पण घडली होती, ज्यावेळेस या थिटेंचा फॉर्म रद्द झाला, साहजिक आहे या राजन पाटलांच्या त्या सगळ्या सत्तेच्या ह्याच्यामुळं त्यांनी मग ती निवडणूक बिनविरोध काढण्याचा प्रयत्न केला आणि जे अपक्ष असतील वगैरे त्यांना चिरीमिरी देऊन गप्प बसवण्याचा प्रयत्न झाला, हे वेगळं सांगायची गरज नाही. मग शेवटी राहिला उमेदवार एकच, राजन पाटलांच्या सुनबाई, त्यांचं त्या ठिकाणी बिनविरोध निवड जाहीर केली. पण त्याच जाहीर निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये राजन पाटलांच्याच चिरंजीवाने, म्हणजे त्या जे बिनविरोध नगराध्यक्ष ज्यांचं जाहीर केलं त्यांच्या मुलांना अजित पवारांना चॅलेंज केलं. शेवटी Ajit Pawar आहेत ते, आणि चुटकी वाजवून त्यांनी ज्या पद्धतीनं चॅलेंज केलं, कसं आहे Ajit Pawar इथं काय पाटलांचं वगैरे वगैरे त्यांनी त्याच्या स्टाईलमध्ये केलं. त्याच्या वडिलांनी राजन पाटलांनी नंतर दिलगिरी व्यक्त केली, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण कदाचित मला असं वाटतं हा सगळा गोंधळ झाल्यानंतर Ajit Pawar मात्र कुठं बोलले नाही. अजित पवारांनी इथं बरोबर गेम केला. अनगरची जी काही नगरपालिकेची निवडणूक आहे जी बिनविरोध केली, जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र या सगळ्या तक्रारीवर जी बिनविरोध करण्यात आलेली होती काल ती रद्द करून टाकली. रात्री उशिरा त्याचं नोटिफिकेशन काढून टाकलं की जी काही बिनविरोध निवड केलेली आहे यांनी तो गुलालवाद उधळला, यांनी फार आता फक्त मतदान कुणाचं होणार आहे? साहजिक आहे फक्त नगरसेवकांचं, बाकीचे म्हणजे त्यांचं इलेक्शन होणार आहे ना, नगराध्यक्ष फक्त बिनविरोध काढला. तोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी एक नोटिफिकेशन काढलं, अख्खी त्या नगरपालिकेची निवडणूक रद्द करून टाकली. बरं, ही केली कशी? जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहे का? हो, 100% अधिकार आहे. निवडणूक आयोगाचे त्या जिल्ह्याचे प्रमुखच कलेक्टर आहेत ना. जिल्हाधिकाऱ्यांना फुल पॉवर दिलेले आहेत राज्याच्या निवडणूक आयुक्तांनी. म्हणजे निवडणूक आयोगाचे सुप्रीम राज्याचे जे आहेत त्यांनी त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना फुल पॉवर देऊन टाकल्यात. इतका मोठा जबरदस्त झटका बसला की आता तिथं फेर इलेक्शन होणार सरसगट सगळं. म्हणजे उज्ज्वला थिटेंना जे बाद ठरवण्यात आलं होतं, पण ती बिचारी लढली काही का ना, ती अजित पवारांच्याच पक्षाची उमेदवार होती. मला असं वाटतं अजित पवारांनी हा सगळा गेम केलेला असावा, कारण त्याच राजन पाटलाच्या पोरांनी बोट वाजवून चॅलेंज केलं होतं अजित पवारांना. तिथं थिटे नाही निवडून आल्या, त्यांना बाद ठरवलं, जे काही राजकारण झालं सगळ्यांना माहितीये. शेवटी सत्ता ज्यांच्या हातात आहे, आता मग ते अजित पवारांनी केलं तर संशय नाकारता येणार नाही. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असेल तर तो ग्रेटच आहे. पण शेवटी दादांनी सांगू द्या किंवा अजून कुणी सांगू द्या, निर्णय घेण्याची पॉवर्स फक्त कलेक्टरांकडे ना तिथं दादांचं. कारण शेवटी ज्यांचा बाद केलाय तोही सत्ताधारी म्हणजे भाजपचा नगराध्यक्ष जाहीर केलेला आहे. आणि ह्यांनी तर सांगितलंय आमच्या राज्यात 3 नगराध्यक्ष बिनविरोध आले, आता एक बाद केले, 2च राहिले. एक गिरीश महाजनांच्या सौभाग्यवती आणि एक अनगर परिषद, अजून एक तिसरे कुठले तरी आहेत. आता गोंधळ असा झाला, म्हणजे आता निवडणूक आयोगाने त्यांचे खरं रूप दाखवायला सुरुवात केली, ती अनगरमधून सिद्ध झाली, हे माझं प्रामाणिक मत आहे. या ठिकाणी मात्र उज्ज्वला थिटे त्यांच्या विरोधात होत्या, राजन पाटलांच्या सुनेच्या विरोधात किंवा राजन पाटलांच्या विरोधात. त्यांचं जाहीर केलेलं नगराध्यक्ष पदच आता जर रद्द केलं असेल तर हा उज्ज्वला थिटेंचा विजय, अर्थात राष्ट्रवादीला दिलासा आहे, अर्थात अजित पवारांना केलेल्या चॅलेंजला उत्तर आहे. साधं सरळ गणित आहे. परंतु हे कायद्याने जर निवडणूक आयोग नुसतं अनगरमध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात आणि देशात जर वागला तर मला असं वाटतं इलेक्शन कमिशनवर जे आरोप केले जातात, कारण एक स्वायत्त संस्था म्हणून त्यांना संपूर्ण अधिकार असताना सुद्धा जर चुकीच्या पद्धतीनं आरोप होत असतील तर एक भारतीय नागरिकाला ते पटणारे नाहीत. पण असा जर काही निकाल समोर येत असेल तर तो एक आशादायी आहे, जिथं कायद्याचं राज्य मानायला अजून सुद्धा वाव आहे. पण जे काही झालं किंवा भविष्यात जे काही होणार आहे ते पैशाच्या जोरावरच सगळी उधळपट्टी सुरू आहे. चांगल्या लोकांना इथं संधी मिळाली पाहिजे एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय. सत्य की जय हो.